नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण अद्रकीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. अद्रकीचा जर विचार केला तर अद्रक ही जमिनीच्या खाली येत असते. याचं जर आपण सायंटिफिक नाव जर बघितलं तर याला जिंजिबर ऑफिशिनॅली असं म्हटलं जातं. याच्यामध्ये जिंजरॉल नावाचा घटक सापडत असतो आणि हा औषधी घटक असतो. याचं जे वाळलेलं आहे ड्राय फॉर्ममध्ये अद्रक, त्याला सुंठ असं म्हटलं जातं. याच्यामध्ये iron, magnesium, vitamin K, calcium, vitamin D, vitamin B1, B12 यासारखे घटक सापडत असतात. तर ह्याच अद्रकीचे गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता जाणून घेऊयात अद्रकीचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म अँटी इन्फ्लामेटरी, म्हणजेच आपल्या हातापायांना कुठेही सुजन आलेली असेल किंवा मार लागल्यानंतर, मुक्का मार लागल्यानंतर जी सुजन येते ते सुजन कमी करण्याचं काम ही अद्रक करत असते. अँटी इन्फ्लामेटरी रोल असल्यामुळे आपल्याला सांधेवाताचा त्रास असेल, हातपायांना सूज आलेली असेल, हातपाय दुखत असतील तर त्यासाठी सुद्धा अद्रक उपयोगी ठरत असते. त्यानंतर नोशिया वोमिटिंग म्हणजेच मळमळ आणि उलटी होत असेल. मळमळ उलटी जर आपण बघायला गेलं तर आपल्याला अपचनाचा त्रास असेल, गॅसेस असेल, कॉन्स्टिपेशन असेल, पोट गच्च झालेलं असेल, त्याच्यामुळे आपल्याला उलटी आणि मळमळ होत असते. आणि ज्या गरोदर महिला असेल तर त्यांना मॉर्निंग सिकनेस होत असतो, म्हणजेच गरोदरपणामध्ये सुरुवातीच्या काही महिन्यामध्ये त्यांना उलटी मळमळचा त्रास होत असेल तर अशा वेळेस सुद्धा त्यांनी जर अद्रकीचं सेवन केलं तर ते उपयोगी ठरत असतं. त्यानंतर आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा अद्रकचं सेवन जर आपण केलं तर आपल्याला फायदेशीर ठरत असतं, कारण याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात आणि आपली भूक सुद्धा कमी होत असते हे खाल्ल्याने. त्याच्यामुळे वजन कमी करण्यासाठी आपल्याला अद्रक उपयोगी ठरत असते. त्यानंतर याच्यामध्ये कमी कॅलरीज आहे, शुगरचं प्रमाण देखील कमी असल्यामुळे आपल्याला जर आपली ब्लड शुगर लेवल कमी करायची असेल, मेंटेन ठेवायची असेल तर आपण जर अद्रकीचं सेवन केलं तर त्याचा उपयोग होत असतो. त्यानंतर याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे, पोटॅशियम आहे, त्याच्यामुळे आपल्या हृदयाचे आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी, आपल्या हृदयाच्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्या व्यवस्थित ठेवण्यासाठी याचा उपयोग होत असतो. ह्या हृदयासाठी कार्य असल्यामुळे आपल्याला जर कोलेस्टेरॉल मेंटेन ठेवायचं असेल तर कोलेस्टेरॉल मेंटेन ठेवण्यामध्ये सुद्धा अद्रक उपयोगी ठरत असते. आणि आपले हृदयाच्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्या मोकळं ठेवण्याचं काम हे अद्रक करत असतं. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं काम हे अद्रक करत असतं. आपल्याला सिरोटोनिन, मेलाटोनिन घटक आहे, हा घटक व्यवस्थित मेंटेन ठेवण्याचं काम हे अद्रक करत असतं. कारण की हे दोन असे घटक आहे की जे आपल्या झोपेसाठी आणि आपल्या जे काही मानसिक आरोग्य आहे ते व्यवस्थित ठेवण्यासाठी गरजेचे असतात आणि ते दोन्ही मेंटेन ठेवण्याचं काम अद्रक करत असते. आपल्याला सर्दी आणि खोकल्याचा त्रास असेल, सर्दी खोकला आपला जात नसेल तर अशा वेळेस आपण मध आणि अद्रकीचा रस जर एकत्र पिलो तर आपल्याला खोकल्याचा सर्दीचा त्रास कमी होत असतो. तर हे होते ह्या अद्रकीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.